नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आली आहे वास्तुशांतीला. हा आहे माझा पुतण्या. त्याने नवीन घर घेतलं आहे ना, तर त्या वास्तुशांतीसाठी आम्ही इथे आलो आहोत. खूप छान पद्धतीने त्याने हे वास्तुशांती झाली. त्यांची पूजा वगैरे खूप छान पद्धतीने झाली. डेकोरेशन पण सुंदर केलं आहे, छान आहे. बघा तुम्ही पुढे.
असं ते समीर लग्नात करू नको, लग्नात पण दोन प्रकार आहेत. एक हे प्रकार
तुझ्याकडे ठेव.
माझं.
मला सांगायला मला माहिती आहे.
कविता बस बाई.
तिथे बसले चालेल.
किती?
सगळं पूर्ण घे. एवढी मेहनत केली आहे ते दिसलं पाहिजे. म्हणून मी गेले. किती तास गेले त्याच्यामध्ये.
नाही, पण त्यांची मांडणी एवढी सुंदर असते ना.
जंगमची पूजा छान आहे.
खूप सुंदर मांडतात.
आमच्या घरी तेच करतात.
पूजा पण मांडतात सुंदर आणि सांगतात पण सुंदर.
आणि जंगम ज्योतिष आहे ना, त्याच्यामुळे बरोबर करणार तो.
जंगम पोयसरमध्ये राहतात.
पोयसरमध्ये आमच्याच बाजूला, पण त्यांचं कार्यालय इथे.
हा, हे असंच असेल ना इथे मांडणी केली.
आता पाठवून बसते ते.
नाही, अशीच आहे.
तो काय पाठ आहे?
हे काढून घेऊया. हे घेऊया धरा. आता हे ताटच नाही.
ए, गेली छाया?
छाया गेली?
अगं, प्रसाद मागला मी तुझ्या.
आवाज तिकडे, त्यामुळे छाया प्रसाद दान करून हे करू. ए, समीर, छायाला बोलव. काय बोलला, काय बोलला?
तू निघालीस की काय?
नाही, तिची ओटी भरते.
हां, बघा, युट्यूबला येशील.
हो. हे शुभम पण दिसतं.
आत ठेवलंय.
हे काय फोनमध्ये बिझी सगळे? काय हे? हा, काय इथे काय चाललंय?
Hey, say hello. She's a YouTuber.
Say hello.
Say hello. Say something English. Say something.
Say something.
What's up?
WhatsApp, best.
Say that do subscribe to our channel.
Yeah.
Subscribe to our channel and like, please.
Yo.
We like your support.
Yo yo. Oh, thank you, thank you.
आता नक्की नक्की सगळे पटापट.
मी तू दादाच्या बोलते तसं बोल.
दादा कसं बोलला? हाय, हॅलो. त्याने काय केलं? WhatsApp.
Hi, hello, what's up?
अच्छा.
भेटला ताई? तिची ओढणी मी टाकली ताई बरोबर. भेटलं, भेटलं, जा. भेटलं पुढचं असं कविता.
हा, भेटलं.
हॅलो, ही बघा.
लग्न किती वर्ष झाले असतील?
नाही, तिच्या लग्नाला किती वर्ष झाले? 5-6 वर्ष. मग काय कळते तिची.
5-6 वर्ष करून मोठा आहे तिचा पोरगा.
नाही ग बाई, रुणाचा नाही, राणीचा गेलेला.
बघ ना हात.
आता ती मीरा रोडला राहते.
आलं. शर्विन बोल.
का? हे.
शर्विन बोल, काय बोल, काय आहे?
हेच आहे तुमचं. आता मला वाटतं अली लगाच्या.
हो, तेच आहे. माझा व्हिडिओ बघणं चाललंय.
आता मला
सबस्क्राईब कर.
<laughs>
मावशी, हा. ही मावशी आहे माझी.
मावशी खूप लाड करते ना, खायला घेऊन जाते, आईस्क्रीम देते. हीच आहे ना ती?
खाऊ बोलतो.
ही ही ही.
चौकी चौकी.
चॉकी.
चौकीचं काकी.
काकी नाही आहे तुझ्याकडे, नाही आहे काकी.
आईचा फोटो पण लावलाय, काकींचा फोटो.
नाही, आता जानेवारीमध्ये.
हा, काल आम्ही खूप
तू आता मोठा झाला.
आजी बोल.
झाले आपले, झाले आपले, झाले झाले झाले.